अकोल्यातल्या वाडेगावमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचे पाय एका काँग्रेस कार्यकर्त्यानं धुतल्याचा प्रकार घडलाय. वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन Nana Patole यांनी घेतलं. मात्र इथे पावसामुळे प्रचंड चिखल झाला होता. त्यातून वाट काढतच नाना पटोलेंनी दर्शन घेतलं. मात्र त्यानंतर एका काँग्रेस कार्यकर्त्याकडून स्वतःचे चिखलानं माखलेले पाय धुवून घेतले. या प्रकारानंतर खासदार संजय राऊत यांनी पटोलेंचं समर्थन केलंय, तर विरोधकांनी मात्र त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे.
लोकसभेच्या यशानंतर Nana Patole आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाय धुताना दिसतात.
चांगली गोष्ट आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत असेल त्यांचे पाय धुवायला पाहिजे, ते धुवू द्या, काय हरकत नाही, आमचा काय संबंध.
अत्यंत संतापजनक घटना आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे, मला असं वाटतं हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्याला अगदी आपला नोकर समजू नये.
आपण किती पुरोगामी आहे हे दाखवून द्यायचं आणि दुसरीकडे आपल्या मनातली सरंजामशाही मात्र अजूनही संपत नाही. म्हणूनच कार्यकर्ते चक्क तुमचे पाय धुताय आणि तुम्ही ते धुवून देताय, हे महत्वाचं आहे. म्हणजे अजूनही जे मनातलं राजेपण आहे आणि प्रजेला जे कसपटासमान वागवण्याचं जे मानसिकता आहे, या मानसिकतेतून आपण बाहेर आलेला नाहीत, हेच याच्यावरून दिसतंय.
चिखलाने भरलेले पाय कार्यकर्त्यांकडनं धुवून घेणे. Nana Patole यांना अवतारी पुरुष असल्याचा जो भास झालेला आहे तो त्यांच्या डोक्यात झालेला जो राजकीय चिखल आहे त्यामुळे हे सगळं घडते. ही सरंजामी पद्धत आहे. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने कार्यकर्त्यांची अवमानना करणे आणि अवमान करणे हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या मंडळींनी यातनं एक धडा घेऊन नाना पटोलेंना याचा जाब विचारला पाहिजे, किंबहुना त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.